महायुतीची दिल्लीतली बैठक रद्द करण्यात आली. केवळ भाजप नेत्यांचीच दिल्लीतली बैठक होणार आहे. शिंदे आणि पवारांचा दिल्ली दौरा त्यामुळे रद्द झाला. याचाच अर्थ देवेंद्र फडणवीस कॅबिनेट बैठकीनंतर दिल्लीला रवाना होतील. महायुतीची दिल्लीतली बैठक रद्द करण्यात आलेली आहे. फक्त भाजप नेत्यांचीच दिल्लीत बैठक होणार आहे. थोडक्यात महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आजही सुटण्याची शक्यता कमीच आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा आजच्या या महायुतीच्या बैठकीला दिल्लीला जाणार होते. कॅबिनेट बैठकीनंतर ते दिल्लीला जाणार होते, मात्र ही बैठक आता रद्द करण्यात आली. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडे. सागर, महायुतीची दिल्लीतली बैठक रद्द केली, याचाच अर्थ जागा वाटपाचा तिढा आज सुटणार नाही हे स्पष्ट झालंय असं म्हणायचं?
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीला जात होते, पण तो दौरा रद्द झालेला आहे. नेमकं दौऱ्याचं कारण जरी समजत नसलं तरी मुळात काही जागा वाटपांवरून आजही मतभेद आहेत. या साऱ्या पार्श्वभूमीवर आज दुपारी एक
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
बैठक होईल अमित शहा यांच्याकडून सांगितलं जात होतं संध्याकाळपर्यंत, आणि त्यानंतर भाजपाच्या केंद्रीय निवड समितीच्या बैठकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब होईल. पण तूर्तास तरी मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा रद्द झालेला आहे. त्यामुळे महायुतीतील जवळपास 6 जागांचा जो मनभेद आहे, आता उमेदवार नेमका कुठे द्यायचा आणि जागा कोणती घ्यायची, तूर्तास तरी तिढा आज सुटणार नाही. या पुढील 2 दिवसामध्ये या संदर्भात बैठक होईल असं सांगितलं जातं. मुळात या मागे एक कारण देखील सांगितलं जातं की आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर कदाचित आचारसंहिता जी नियोजित होती 12-15 तारखेपर्यंत लागेल, 12 तारखेपर्यंत लागेल, पण तीही पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे आताच उमेदवार जाहीर करून विनाकारण महाविकास आघाडीला आयता उमेदवार देण्याची संधी होऊ नये याचा एक भाग म्हणून कदाचित आजची बैठक सुद्धा रद्द झाल्याचं सांगितलं जातं.
ठीक ठीक सागर, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.